नांदेड जिल्ह्यातील कंधार येथील श्री संत साधू महाराज यांची पायी दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान झाली आहे. या दिंडीला समृद्ध आणि वैभवशाली परंपरा लाभली असून 3 वर्षाची दिंडी पंढरपूरकडे आषाढी वारीसाठी विठ्ठल नामाचा गजर करत प्रस्थान झाली आहे. पाहूया सविस्तर.
श्री संत साधू महाराज कंधारकर यांनी 300 वर्षापूर्वी पायी दिंडी परंपरा सुरू केली. त्यानंतर आजतागायत संस्थानचे मठाधिपती यांनी परंपरा जतन केली आहे. आधुनिक काळात दिंडीला व्यापक स्वरूप प्राप्त झाले असून साधू महाराज संस्थानचे आठवे वंशज मठाधिपती एकनाथ महाराज कंधारकर यांच्या नेतृत्वात व ज्ञानेश्वर महाराज यांच्या नेतृत्वाखाली पायी दिंडी निघाली आहे. दिंडी चालक ज्ञानेश्वर महाराज हे पंढरपूरपर्यंतचा पायी प्रवास, मुक्काम, वारीतील धार्मिक कार्यक्रम, वारकऱ्यांची निवास, भोजन, आरोग्य, पाणी आणि इत्यादी व्यवस्थेचे नियोजन, अंमलबजावणी काटेकोरपणे सातत्याने करत असतात. यंदाच्या पायी दिंडींचे वेगळेपण वारकरी, भाविक भक्त, नागरिक यांच्या नजरेत चांदीची पालखी व पादुका लक्ष वेधून घेत आहेत. दिंडीतील विनेकरी, मृदुंग व टाळकरी यांच्या वाद्यांचा निनाद, पदाधिकारी यांचा सहभाग लक्षवेधी ठरतोय. कंधार येथून निघालेल्या पायी दिंडीचे जागोजागी जल्लोषात स्वागत केले जात आहे. भाविक भक्त, स्त्री पुरुष, ज्येष्ठ नागरिक आदींचा सहभाग या दिंडीत मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. Bureau report, GK news, Kandhar.